नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांसाठी आता मोठी खुशखबर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना आता पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या प्रचार मेळावा व जाहीर सभेमध्ये कोल्हापूर येथे पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जी सभा आयोजित करण्यात आली होती, तर या सभेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र ज्या काही महिला आहेत अशा महिलांना पंधराशे रुपये ऐवजी आता एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत अशी घोषणा केली आहे. तसेच मित्रांनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आता पुढील जो काही हप्ता आहे सहावा, हा डिसेंबर महिन्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता हा हप्ता एकवीसशे रुपयाचा सुद्धा येऊ शकतो. मित्रांनो, तसं डिक्लेअर झालेलं नाहीत की एकवीसशे रुपयाचा सहावा हप्ता येणार आहे की सातवा हप्ता येणार आहे, परंतु पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. तसेच मित्रांनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या साईटवरती आता एक नवीन ऑप्शन ऍड करण्यात आलेला आहे. आता हा नवीन ऑप्शन पैसे वसुलीसाठी ऍड करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला अपात्र आहेत, म्हणजे ज्या महिला पात्र नाहीत अशा महिलांकडून आता पैसे राज्य शासन हे वसूल करणार आहेत. त्यासाठी नवीन ऑप्शन सुद्धा ऍड करण्यात आलेला आहे. आता यामध्ये कोणत्या महिलांचं नाव आहे तर यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. ज्या महिला अपात्र आहेत अशा महिलांना आता पुन्हा पैसे, म्हणजे ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे अपात्र असून सुद्धा, म्हणजे त्या महिला या योजनेमध्ये बसत नसताना देखील त्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, या मागील त्यांना हप्ते मिळालेले आहेत, तर अशा महिलांकडून हे पैसे वसूल केले जाणार आहेत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. कोल्हापूर येथे पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांचा प्रचार मेळावा व जाहीर सभा झाली आहे, तर यामध्ये ही घोषणा केली आहे. तसेच मित्रांनो, अनेक विविध प्रकारच्या योजनांची सुद्धा त्यांनी घोषणा केली आहे, जसं की कर्जमाफी असेल, वृद्ध पेन्शन योजनेमध्ये सुद्धा पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.